जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती असेल किंवा इतर ज्या काही भरती प्रक्रिया असेल त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की आदिवासी संदर्भात जी काही विशेष पद भरती आहे तर त्या विशेष पद भरतीच्या अनुषंगाने देखील आपण वेळोवेळी तुम्हाला अपडेट देत असतो. तर बरेचसे उमेदवार जे आहेत तर ते विचारणा करत होते की सध्या जी काही आदिवासी विशेष पद भरती आहे तर ती पदभरतीची नेमकी सध्या स्थिती काय आहे, जाहिरात वगैरे या ठिकाणी येऊ शकते का? तर त्या अनुषंगाने आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जी आहे तर ती माहिती सध्या जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचं जे काही आदिवासी विशेष पद भरतीच्या अनुषंगाने मागच्या अनेक वर्षापासून जे काही पाठपुरावा आहे तर तो पाठपुरावा वेगवेगळ्या ज्या संघटना आहेत त्यांच्यामार्फत सध्या सुरू आहे. आणि सध्या महत्त्वाचं एक जे काही आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून एक पत्र जे सध्या बघा इथं इश्यू करण्यात आलंय, तर ते पत्र म्हणजे इथं तुम्ही बघू शकता की आदिवासी विकास विभाग ह्या ठिकाणी पहिला मजला, विस्तार इमारत, मदामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मुंबई मंत्रालयाच्या वतीने हे पत्र सध्या कधी इश्यू करण्यात आलं होतं तर 25 सप्टेंबर 2025ला ह्या ठिकाणी बघा हे इश्यू करण्यात आलेलं होतं. ह्याच्यामध्ये अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभाग यांना सध्या बघा ह्या ठिकाणी इश्यू करण्यात आलं होतं. यांचा जो विषय आहे तर तो विषय म्हणजे अनुसूचित जमातीचा दावा सिद्ध करू न शकलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्याबाबत व अशी पदे होणारी जी काही पदं अनुसूचित जमाती व्यक्तीमधून भरण्याबाबत अशा पद्धतीचा इथं विषय देण्यात आला होता. म्हणजे जी पदं आहे तर ती त्या ठिकाणी रिक्त करायची आणि त्या जागेवर आदिवासींची जी काही अनुसूचित जमातींची जी व्यक्ती असेल तर त्यांच्यामार्फत सध्या ही पदं भरली जावी अशा अनुषंगाने इथं विषय देण्यात आला होता. आता ह्याच्यामध्ये बराचसा बघा इथं जे काही सध्या सांगण्यात आलेलं आहे की उपरोक्त विषयांकित प्रकरणी सामान्य प्रशासन विभागाच्या 21/12/2019च्या शासन निर्णयानुसार अनुसूचित जमातीच्या राखीव जागावर नियुक्ती मिळवलेल्या परंतु अनुसूचित जमातीचा दावा सिद्ध करू न शकलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्याबाबत व अशी रिक्त होणारी जी काही पदं आहेत तर ती अनुसूचित जमातीतील व्यक्तीमधून भरण्याबाबत सर्व विभागांना सूचित करण्यात आले होते. त्यानंतर त्या सर्व विभागांनी त्यांच्या अनधिस्थ कार्यालयातील अधिसंख्य पदाचा या ठिकाणी आदेश जो आहे तर पारित केलेला आहे. सामान्य प्रशासन विभागामार्फत प्राप्त झालेली आपल्या विभागाशी संबंधित अधिसंख्य पदाच्या संख्येबाबत माहिती सोबत बघा जोडली आहे. सदर अधिसंख्य पदामुळे रिक्त झालेल्या पदावर अनुसूचित जमातीच्या व्यक्तीची नियुक्ती करण्याबाबत अनुसूचित जमातीच्या लोकप्रतिनिधीकडून सातत्याने पाठपुरावा होत होता. या संदर्भात दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली जी काही सभा होती तर ते संपन्न झालेल्या बैठकीमध्ये सदर अधिसंख्य पदामुळे रिक्त झालेली पदे भरण्याची जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबतची कार्यवाही 3 महिन्यात करण्याबाबत सूचना देण्यात आलेली आहे. म्हणजे जी काही अधिसंख्य जी पदं सध्या रिक्त झालेली असेल तर ती पदं ह्या ठिकाणी भरण्याच्या अनुषंगाने जी कार्यवाही आहे तर ती कार्यवाही पुढील 3 महिन्यामध्ये ह्या ठिकाणी बघा जाहिराती प्रसिद्ध करण्याबाबत ज्या सूचना आहे तर त्या सूचना इथं देण्यात आल्या आहे. आता 3 महिने म्हणजे कधीपासून, तर हे पत्र जे आहे तर हे पत्र कधी इथं बघा इश्यू करण्यात आले तर 25 सप्टेंबर 2025ला, बरोबर. आता 25 सप्टेंबरचा हा महिना गेला, त्यानंतर सप्टेंबर नंतर ऑक्टोबर आणि आता सुरू आहे नोव्हेंबर, बरोबर. आता नोव्हेंबर सध्या सुरू आहे, म्हणजे जवळपास या ठिकाणी 1 ते 2 महिन्याचा कालावधी इथं निघून गेला आहे. तर ह्या ठिकाणी जी काही जाहिरात आहे तर ती जाहिरात आपल्याला मे बी पुढच्या महिन्यामध्ये सध्या बघा या ठिकाणी कदाचित त्या संदर्भात जी काही हालचाली असेल तर त्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. परंतु त्याच्यामध्ये जी काही सूचना असेल तर ती सूचना देखील प्रत्यक्ष या ठिकाणी एकदा बघा त्या ठिकाणी येईल. तसंच इथं पुढे काय म्हटलंय की तरी या संदर्भात पुढील जे काही 7 दिवसामध्ये त्यांच्याकडे जे काही महोदयांकडे अध्यक्षतेखाली बघा या ठिकाणी माननीय मंत्री महोदय असतील त्यांच्या उपस्थितीत सर्व विभागांची आढावा बैठक देखील सध्या त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आता हा जो महत्त्वाचा शासन जो काही या ठिकाणी पत्र आहे शासनाच्या वतीने आदिवासी विकास विभागाच्या वतीने तर हे इश्यू करण्यात आले आहे. आता ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही बघा कोण कोण उपस्थित होतं त्यांचं देखील इथं नावं देण्यात आले आहे. तर आपल्यासाठी बघा इथं महत्त्वाचे जे काही पदं आहे तर ती पदं म्हणजे पेसा क्षेत्रातील देखील पदं ह्या ठिकाणी सांगितलेली सध्या बघा आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचे या ठिकाणी जी काही पदं आहे तर ती पदं देखील दाखवतो. तर इथं संपूर्ण विभागाचं बघा इथं विवरण देण्यात आले, कोणत्या विभागामध्ये किती पदं आहे, कोणत्या गटासाठी असणार आहे, म्हणजे जो काही ग्रुप असेल अ असेल, ब असेल, क असेल. त्यानंतर इथं संवर्ग देण्यात आलं आहे, अधिसंख्य पदाची जी काही संख्या आहे ती देण्यात आली आणि ह्या ठिकाणी भरण्यात आलेली पदं त्यांची संख्या इथं देण्यात आली. आता इथं जर बघितलं ॲग्रिकल्चर असेल, ॲनिमल हजबंडरी संदर्भात असेल, त्यानंतर डेव्हलपमेंट अँड फिशरीचा विभाग आहे, त्यानंतर इथं कोऑपरेशनचा सध्या बघा इथं पदं देण्यात आली आहे. त्यानंतर इथं पुढे आहे एनर्जी डिपार्टमेंटची पदं आहे, महाजेनको संदर्भात ती पदं देखील आहे. तर आपल्यासाठी बघा इथे महत्त्वाची जी काही पदं असणार आहे तर ती पदं म्हणजे इथं पुढे तुम्हाला वेगवेगळे विभाग सध्या बघा दिसत आहे. एनर्जी विभाग असेल, फायनान्स विभागाची देखील सध्या इथं पदं आहे, बरोबर. पुढे बघा अजून जी पदं दिसत आहे फूड सिव्हिल सप्लाय संदर्भात देखील आहे ह्या ठिकाणी पदं. त्यानंतर पुढे आहे जनरल ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटची देखील पदं आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर ही जी सध्या जाहिराती आहे तर ह्या जाहिराती अशा पद्धतीने वेगवेगळ्या इथं पाहायला आपल्याला मिळू शकतात. आता इथं हाऊसिंग डिपार्टमेंटची देखील पदं आहे. पुढे पुढे अजून तुम्हाला पदं दाखवतो. होम डिपार्टमेंट असेल, त्यानंतर ह्या ठिकाणी इंडस्ट्रियल एनर्जी संदर्भात आहे, लॉ संदर्भात देखील आहे, मराठी लँग्वेज डिपार्टमेंट, जी पदं आहे मराठी लँग्वेज संदर्भात अनुवादाची त्यांचं देखील इथं देण्यात आलं आहे. मेडिकल एज्युकेशनची देखील आहे, प्लॅनिंग डिपार्टमेंट, त्यानंतर पब्लिक हेल्थची देखील ह्या ठिकाणी पदं वर्ग 3 वर्ग 4ची सध्या दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर इथं पुढे जर बघितलं तर पब्लिक वर्क डिपार्टमेंटची पदं आहे, त्याच्यामध्ये इथं बघू शकतात वरिष्ठ लिपिक असेल, अनुरेखक असेल, भंडारपाल, शिपाई, वरिष्ठ लिपिक, त्यानंतर या ठिकाणी अभियांत्रिकी संदर्भात पदं आहे, अशी बरीचशी पदं इथं दाखवण्यात आली आहे. त्याच्यामध्ये शिक्षकांचं पद देखील सध्या बघा या ठिकाणी दाखवण्यात आले. त्याच्यामध्ये अजून या ठिकाणी जर बघितलं आपण पंचायत संदर्भात जे काही रुरल डेव्हलपमेंट डिपार्टमेंटची पदं देखील आहे, त्याच्यामध्ये ग्रामसेवक असेल, त्यानंतर या ठिकाणी बघा ग्रामसेवक, विस्तार अधिकारी, आरोग्य सेवक आहे, पशुधन पर्यवेक्षक असेल, प्राथमिक शिक्षकांची जी पदं आहे तर ती पदं देखील इथं देण्यात आलेली आहे. आता ही जी पदं आहे तर ही पदं देखील सध्या बघा इथं मे बी येऊ शकतात. प्राथमिक शिक्षक असेल, इथं शिक्षकांची पदं देखील सध्या बघा देण्यात आलेली आहे. तर ह्या जाहिराती वेगवेगळ्या प्रकारे सध्या बघा आपल्याला पाहायला मिळतील. आता इथं उपशिक्षकांची देखील पदं आहे 127, ते देखील ह्या इथं देण्यात आली. तर ही संपूर्ण जी काही जाहिरात असेल तर ती मे बी आपल्याला पुढील महिन्यामध्ये ह्या संदर्भात ज्या काही हालचाली असेल तर त्या हालचाली सध्या बघा लक्षात येईल. परंतु आता सध्या जे काही ह्या ठिकाणी इलेक्शनचं वातावरण आहे तर त्या अनुषंगाने पुढे जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सहाय्यक अध्यापकची देखील वेकेन्सी इथं दाखवण्यात आलेली आहे 172. पुढे अजून विस्तार अधिकारी असेल, सहाय्यक अध्यापक मराठी संदर्भात ह्या ठिकाणी बघा वेकेन्सी इथं दाखवण्यात आलेली आहे. तर अशा बऱ्याचशा वेकेन्सी सध्या इथं असणार आहे. तर ह्या संदर्भात सेपरेट सेपरेट आपण डिपार्टमेंट वाईज जे काही वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सीची देखील अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर सध्या तरी ही एक प्राथमिक स्वरूपात जी काही माहिती आहे तर ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासंदर्भात या ठिकाणी हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. तर बरेचसे बघा या ठिकाणी जवळपास 48 प्लस जे काही विभागाच्या ह्या ठिकाणी जे संपूर्ण वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी इथं दाखवण्यात आली. इथं आता वुमन अँड चाइल्ड डेव्हलपमेंट डिपार्टमेंटची देखील जी काही वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी इथं दाखवण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये संपूर्ण जी काही कार्यवाही आहे तर ह्या सूचनेप्रमाणे जवळपास 3 महिन्यामध्ये प्रकाशित व्हावी अशा पद्धतीची जे काही सूचना आहे तर ती सूचना इथं देण्यात आली आहे. आता ह्याच्यावरती कशा पद्धतीने कार्यवाही होते त्यावर पुढील अपडेट जशी येईल तशी तुमच्यापर्यंत बघा माहिती पोहोचवण्यात येईल. तर सध्या ही एक महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आली आहे. जवळपास पुढच्या 3 महिने इथं सांगितलेले होते, त्याच्यामध्ये 2 महिने सध्या बघा या ठिकाणी जवळपास आता व्हायला आले, राहिला 1 महिना. तर ज्या जाहिरात आहे तर ती जाहिरात आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. आणि ह्याच्यामध्ये ST प्रवर्गाला ह्या ठिकाणी जी काही संधी असेल तर ती संधी बघा विशेष संधी त्या ठिकाणी मिळणार आहे. तर आपापल्या परीने जे काही अभ्यास असेल तर तो अभ्यास देखील सुरू ठेवा, जेणेकरून पुढील आगामी काळामध्ये तुम्हाला ते महत्त्वाचं सध्या असणार आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील जॉईन करू शकतात. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आलेली आहे. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.